एक पुस्तक आहे ज्या पुस्तकाचं नाव Physics and Chemistry of Human Body नावाचं आहे. त्याच्यामध्ये सगळे परदेशी शास्त्रज्ञ आहेत. दुर्दैवाने आमच्या देशामध्ये मंत्रशास्त्र आहे, आमच्या देशामध्ये योगशास्त्र आहे, पण त्या शास्त्राचं महत्व जाणण्याकरता आम्ही नाही प्रयोग केले, परदेशी लोकांनी अधिक प्रयोग केले. त्यामध्ये एक शास्त्रज्ञ हा जो Physics and Chemistry of Human Body नावाचं पुस्तक ज्यांनी लिहिलंय तो शास्त्रज्ञ असं म्हणतो की मला दिवसातले फक्त तुमची पाच मिनिटं द्या. हे सबंध जग जर आरोग्य संपन्न करायचं असेल आणि मानसिक रित्या ज्या प्रकारे मनुष्य आज जगभर पछाडला गेलेला आहे त्या सगळ्या मानसिक दौर्बल्यातून त्याला बाहेर काढायचं असेल तर तो शास्त्रज्ञ म्हणतो मला पाच मिनिटं द्या. त्यांनी हिशोब काय मांडलाय आपल्याला सांगते. तो असं सांगतो की एका सेकंदाला माणसाच्या रक्तापासून सुरुवात करा म्हणतो तो, की माणसाच्या रक्तामध्ये असणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या पेशींचा तो विचार तिथून मांडायला सुरुवात करतो. तो म्हणतो की रक्तामध्ये ज्या जो चयापचय म्हणजे शरीरात ज्याला आपण बॉडी मेटाबॉलिझम म्हणतो त्याच्यामध्ये झीज आणि भर ही होत असते. प्रत्येक क्षणाला पेशी मरत असतात, प्रत्येक क्षणाला पेशी जन्माला येत असतात. त्यांनी सांगितलं रक्तांच्या पेशीपासून सुरुवात करू. रक्तातल्या पेशी ज्या आहेत त्या रक्तातल्या पेशी दर सेकंदाला तीस लक्ष पेशी मरत असतात आणि तीस लक्ष पेशी नव्याने जन्माला येतात. या सबंध दिवसामध्ये ह्या पद्धतीने त्या पेशींच्या पातळीवरती झीज भर होत असते. तर त्याचं म्हणणं असं आहे की एका सेकंदाला तीस लक्ष, एका मिनिटाला अठरा कोटी आणि पाच मिनिटांना नव्वद कोटी पेशी नव्याने जन्माला येतात. मनामध्ये म्हणतो दुसरा कोणताही विचार आणू नका, दुसऱ्या कशाचाही विचार करू नका. पाच मिनिटं तुम्हाला जिथे बसायला आवडेल तिथे बसा आणि पाच मिनिटं तुम्ही देवाचं नाव घ्या, प्रार्थना करा आणि ती पाच मिनिटांची प्रार्थना अंतःकरणापासून करा. त्याचा दावा सांगतीय कोणी भारतीय मनुष्य, कोणी परंपरावादी, कोणी अंधश्रद्धावादी, कोणीही सनातनी तुम्हाला सांगत नाही. एक शास्त्रज्ञ सांगतो, तो असं म्हणतो की त्या पाच मिनिटामध्ये प्रार्थनेच्या काळामध्ये ज्या अठरा कोटी गुणिले पाच म्हणजे नव्वद कोटी पेशी ज्या नव्याने जन्माला येतात त्या पहिल्या पेशींच्या पेक्षा अधिक सबल आणि अधिक सतेज पेशी जन्माला येतात. तो आणि त्यांनी सहा महिन्याचा काळ घेऊन असं सांगितलंय की सहा महिने पाच मिनिटं न चुकता जर तुम्ही मंत्राचं स्मरण केलं, कुठलाही एक मंत्र, आपण आपला म्हणून मंत्र म्हणा, आपण आपला म्हणून जप म्हणा, आपण आपलं म्हणून स्तोत्र म्हणा, पाच मिनिटं तो म्हणतो मला द्या. त्या पाच मिनिटामध्ये निर्माण होणाऱ्या ज्या नवीन पेशी आहेत त्या पेशी अधिक सबल सतेज आहेत आणि त्याचा परिणाम तुम्हाला सहा महिन्यानंतर अनुभवाला आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर सातत्याने स्मरण पाच मिनिटं करत राहिलात तर सात वर्षाच्या शेवटी तुमच्या शरीरामध्ये असणाऱ्या आधीव्याधी सगळ्या दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत, हा त्याचा दावा आहे.
मंत्राची पहिली शक्ती ही प्रामाण्य शक्ती आहे की तुम्ही एका मंत्राला प्रमाण मानलं की बस आमचा मंत्र कोणता, श्रीराम जयराम जय जयराम, हा त्रयोदशाक्षरी मंत्र हा मला प्रमाण आहे, कारण माझं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र आहेत. तर ते जर आम्ही एकदा प्रमाणभूत मानलं आणि त्या मंत्राचा जर आम्ही जप सुरू केला तर ते म्हणाले त्या मंत्राला एकदा तुम्ही प्रमाण मानलं की पुन्हा दहा मंत्रांचा उच्चार करत बसण्याची तुम्हाला जरूर नाही. मंत्रशास्त्र असं सांगतं की जे केलं आहे त्याचं फळ मिळत नाही, या जगामध्ये ती रीतच नाही. या जगाचा नियमच आहे तो की जे केलं आहे त्याचं फळ मिळणारच. म्हणून तर भारतीय परंपरेमध्ये या धर्माचं, वैदिक परंपरेचं वैशिष्ट्य काही असेल तर तो आमचा कर्मविपाकाचा सिद्धांत आहे की जे कर्म करतो ते कर्म त्या कर्माचं फळ आणि त्या फळापासून निर्माण होणारा संस्कार आणि त्या संस्कारातून पुन्हा कर्म, ही जी सगळी चक्र आहेत त्याच्यामधून त्या कर्माचं फळ भोगल्याशिवाय सुटका नाहीच. या जगामध्ये केलेल्या प्रत्येक कर्माला फळ आहेच. तसं मंत्रशास्त्र म्हणतं की जपलेल्या प्रत्येक मंत्राचं फळ अनुभवायला येईलच. कसं येईल? केवळ मंत्र जपला फळ मिळालं नाही म्हणाले, एकास एक प्रमाण नाहीच. आणि म्हणून त्यांनी असं म्हटलंय की फलिनी नुसती शक्ती नाही तर ती बहुनी शक्ती आहे. की जसं एक बीज पेरलं तर त्याला शेकडो बीज येतात. एक ज्वारीचा दाणा पेरला तर त्या कणसामध्ये पाचशे तरी दाणे असतात ज्वारीचे. तसं आहे म्हणाले की एक मंत्र स्वीकारला, मंत्र किती उच्चारला त्याच्यापेक्षा त्या मंत्राचं फल किती मिळालं. कारण ईश्वराच्या राज्यामधला न्यायच आहे हा की तो फलिनी आणि बहुनी आहे. नुसता फल नाही देत, तो अधिक फल देतो. आणि त्याच्या पुढचा जो न्याय आहे किंवा त्याच्या मंत्राचं जे अधिक फल आहे ते आणखीन त्यांनी सांगितलंय की त्याची चौथी शक्ती ही अंतर्ग्राही शक्ती आहे. अंतर्ग्राही शक्ती म्हणजे मंत्र एक ठरवला, जागा एक ठरवली आणि वेळ एक ठरवली आणि तिथे बसून त्या मंत्राचं तेवढं ठरवलेलं संख्येमध्ये जर अनुष्ठान केलं तर तो मंत्र, ती व्यक्ती आणि ते स्थान या तिघांनाही सामर्थ्य प्राप्त होतं. आणि अशा प्रकारे त्याचं एक स्पष्टीकरण श्रीधर स्वामींनी आपल्या आर्य संस्कृती पुस्तकात फार छान दिलं. त्यांनी सांगितलं या तेहतीस कोटी देवता म्हणजे काय? म्हणाले आमच्या भारत देशामध्ये निरनिराळ्या स्थानावरती तपाचरण करून ऋषीमुनींनी एवढी स्थानं ही सामर्थ्य संपन्न करून ठेवलेली. म्हणून तेहतीस कोटी देवता कशाला म्हणाले, मर्यादित कशाला करता, स्थाना स्थानावरती सामर्थ्य प्रकट आहे. आणि ते मंत्रशास्त्राचं सामर्थ्य सांगताना असं म्हटलंय की फलिनी शक्ती, अंतर्ग्राही शक्ती, बहुनी शक्ती, प्रामाण्य शक्ती या रूपामध्ये मंत्र प्रकट होतात. मंत्राचे प्रकार केलेत आपल्याकडे. एक ते दहा अक्षरापर्यंतचे जे मंत्र आहेत की ते बीज मंत्र आहेत. दहा ते वीस अक्षरापर्यंतचे मंत्र हे कर्तरी मंत्र आहेत आणि वीसच्या पुढचे अक्षर असणारे मंत्र जे आहेत ते माला मंत्र आहेत आणि त्याला मर्यादा नाही. दासबोध हा सुद्धा मंत्र, पूर्ण ज्ञानेश्वरी हा सुद्धा मंत्र, पूर्ण एकनाथी भागवत हा मंत्र, पूर्ण गाथा मंत्र. त्यामुळे काय आहे, ते सगळे माला मंत्र आहेत की मोठमोठे ग्रंथ हे मंत्रमय आहेत, कारण त्याच्या मागे त्या त्या संतांची संचित मनशक्ती उभी आहे, त्यांचं सामर्थ्य त्या त्या ग्रंथांच्या मागे उभं आहे.